कुणाला घेऊ नको.
गण्या जरा बाजूला.
जोडी आली मैदानात. दत्ताराम गुरव बोंडेकरांचा उजवीकडे आला शिवा आणि डावीकडे आला प्रवीण हुमणे आगवे चिपळूणकरांचा झेंडा किंग पाखऱ्या. जोडीचा ड्रायव्हर रामू.
सुंदर अशी गाडी आली.
या जोडीनं फ्रीजचं बक्षीस तर जिंकलेलं आहे.
हॅलो हॅलो,
बघूया अंगठी सुद्धा घेणार का?
जोपर्यंत ड्रायव्हर इशारा करत नाही तोपर्यंत घड्याळ लावणार नाही. हे ड्रायव्हरांनी नोंद घ्यायची.
बरोबर आहे. ओ तुम्ही जरा खाली बसा. हो मागे या, मागे या दादा, या मागे.
ड्रायव्हरांनी आपापल्या मनाने हा घालायची नाही, मला सांगूनच गाडी सोडायची.
दीपक कुर्ले पंचायत त्यांना इशारा करा प्रत्येक ड्रायव्हर. दोन नंबरला अनिकेत धनावडे जोडी तयार ठेवा. ए पाखरे!
फायनल आणि फायनलचा एक नंबरचा मानकरी पळतोय.
ए पाठीमागे.
आणि इकडे पाखऱ्या पलीकडे शिवा पळतोय. सुंदर असा परतान झाला आणि दोन नंबर ट्रॅक वरती पुन्हा परती.
वाढव, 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 वाढव. अरे वा!
सुंदर लढत.
वेळ सांगा किती?
अठरा एकवीस अठरा एकवीस.